आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते खोपोलीतील नव्याने चालू होणाऱ्या ॲब्ज कोअर फिटनेस जिमचे उद्घाटन. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी खोपोली शिळफाटा येथील अलायना सिटी प्लाझा या ठिकाणी ॲब्ज कोअर फिटनेस या जिमचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी खोपोलीचे ज्येष्ठ नेते तथा माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम पाटील, संचालक शहानवाज पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, ज्येष्ठ नेते मोहन अवसरमल, पंकज पाटील, उबेद पटेल, संदीप पाटील, तात्या रिटे, संतोष मालकर, विवेक पाटील, दिलीप पुरी, प्रसाद वाडकर, राजन सुर्वे यांच्यासह पाटील परिवारातील सर्व सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर, ॲब्ज कोअर फिटनेस जिमच्या मुख्य ट्रेनर अरुणा भारती व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. सदरील ठिकाणी संचालक शहानवाज पाटील यांनी व्यायाम करणे आरोग्यासाठी किती आवश्यक आहे याबाबत माहिती देत आपली स्वतःची एक जिम असावी याबाबत भावना व्यक्त केल्या. तसेच आमदार महेंद्र थोरवे यांनी संचालक शहानवाज पाटील यांचे कौतुक करत खोपोली शहर व परिसरातील नागरिकांना चांगली सोय उपलब्ध करून दिली आहे याबाबत मनोगत व्यक्त केले.
प्रकाश माझा सहकारी मित्र शाहनवाज पटेल, सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते इब्राहिम शेठ पटेल यांचे चिरंजीव, यांनी ॲब्ज कोअर या जिमचं या ठिकाणी सुंदर असं उद्घाटन आज या ठिकाणी माझ्या हस्ते होत असताना खरं तर मी आल्यानंतरच शाहनवाजला म्हटलं की ते एक उत्तम डेव्हलपर्स आहेत, पण तुला ही कल्पना कशी सुचली? सुंदर अशी फिटनेस जिम या ठिकाणी खोपोलीकरांसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. शाहनवाज हा अतिशय एक चांगला डेव्हलपर, एक चांगला तरुण मुलगा वडिलांचा. इब्राहिम शेठ पटेल यांनी या संपूर्ण खोपोली शहरासाठी आतापर्यंत राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठे योगदान त्यांचं सातत्याने आजही आहे. आणि शाहनवाज अतिशय संयमी असणारा हा माझा सहकारी, नवनवीन कल्पना या खोपोली शहरासाठी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तो करत असतो. आज या ठिकाणी ॲब्ज कोअर या जिमचं या ठिकाणी उद्घाटन होत असताना भव्य दिव्य अशी ही जिम खोपोलीकरांसाठी नव्याने माझ्या मते खोपोली शहरामध्ये पहिल्यांदाच अशी जिम आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाली. की शाहनवाज, तुला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
सुंदर असं खोपोलीकरांना फिटनेसची आता काळाची गरज आहे. हे फास्ट युग आहे. बदलत्या जीवनामध्ये आपल्याला आपलं शरीर, आपला फिटनेस किती महत्वाचा आहे हे आपल्याला प्रत्येकाला आता याची जाणीव व्हायला लागलेली आहे. कोविड सारखं महाभयंकर संकट येऊन गेल्यानंतर सगळंच आपण सारेजण अलर्ट होऊन आपण फिटनेसकडे सारेजण लक्ष देत आहोत आणि म्हणून खोपोलीकरांसाठी एक नवीन पर्वणी आपण शाहनवाज या ठिकाणी या जिमच्या माध्यमातून उभी केलेली आहे. त्यांनी जे काय आता सांगितलेलं आहे की ते झुंबा डान्स असेल किंवा ज्या ज्या योगा असेल किंवा फिटनेस संदर्भात महिलांसाठी सुद्धा वेगळं शिक्षण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे सुंदर अशी जिम आज या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. आणि आज माघी गणेश उत्सव आहे, अतिशय चांगला दिवस आता आहे. आजच्या दिवशी या जिमचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना शाहनवाजला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की अतिशय चांगला हा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी नव्याने घेतलेला आहे. खोपोलीकरांसाठी एक वेगळी पर्वणी ही म्हणावी लागेल आणि साऱ्यांना त्याचा या खोपोली फाटा असेल या परिसरातील सगळ्या नागरिकांसाठी ही चांगली सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल एक डेव्हलपर्स म्हणून मी मनापासून तुला अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि संपूर्ण पटेल परिवारांना शुभेच्छा देतो की हा कमर्शियल पूर्णपणे ही बिल्डिंग उभी केलेली आहे. या बिल्डिंग मधून आपण पाहताय की खाली वेगवेगळे प्रोजेक्ट त्यांनी घेतलेले आहेत आणि आता या ठिकाणी हा जिमचा हा प्रोजेक्ट या ठिकाणी केलेला आहे, त्याबद्दल मनापासून अभिनंदन. पुन्हा एकदा आपण सारेजण उपस्थित आहात, सगळ्यांना माघी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा पटेल परिवाराला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.